ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना गणितासारख्या विषयात प्रावीण्य मिळावे यासाठी सेवानिवृत्त शिक्षक धडपड करत आहेत. सेवानिवृत्तीनंतरची ही धडपड विद्यार्थ्यांना फायद्याची ठरते आहे, तर विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी झोकून काम करण्याची ही शिक्षकी वृत्ती इतर शिक्षकांना देखील धडा देणारी आहे. तरोडा येथे गावखेड्यातल्या विद्यार्थ्यांना गेल्या 4 वर्षापासून कुठलाही मोबदला न घेता सेवानिवृत्ती शिक्षक गणित गिरवतो आहे. पाहुयात या ध्येयवेड्या शिक्षकाच्या शिकवणीचा हा रिपोर्ट. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना शिकवणी वर्ग मिळणे कठीणच आहे. गणितासारख्या विषयात जर का चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचं असेल तर शिकवणी लावली पाहिजे असे बऱ्याचदा पालक आणि विद्यार्थ्यांना सांगितले जाते. पण गावातील विद्यार्थी महागड्या शिकवणीपासून लांबच राहतात. ज्यांना शिकवणी मिळत नाही किंवा आर्थिक बाजू कमकुवत असल्याने शिकवणी वर्ग लावू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना गणित शिकवण्याचा ध्यास ध्येयवेड्या शिक्षकाने घेतला आहे. सेवानिवृत्त झालेला शिक्षक निवृत्तीनंतर 4 वर्षापासून सतत ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना विनामूल्य गणिताचे धडे देतोय. हे आहेत 4 वर्षापूर्वी निवृत्त झालेले शिक्षक राजेंद्र मिरापूरकर. शाळेत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नात्यामुळे आधीपासूनच हा शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय राहिला आहे. ग्रामीण भागातच शाळांमध्ये शिक्षक म्हणून सेवा देताना विद्यार्थ्यांना अतिरिक्त वर्ग घेत गणिताचा अभ्यासक्रम पूर्ण करायची ही नित्यसेवा मिरापूरकर सर यांच्या हातून घडली. आजही शिक्षकाकडून निवृत्तीनंतर तरोडा या गावात 10वीच्या विद्यार्थ्यांना गणिताचे धडे दिले जात आहेत. यासाठी मिरापूरकर सर कुठलेही शुल्क आकारत नाहीये. नित्यनेमाने तरोडा या गावात पोहोचायचे आणि विद्यार्थ्यांना शिकवायचे, हाच ध्यास या शिक्षकाचा आहे. उन्हाळ्यात सुद्धा सकाळच्या वेळेला स्वखर्चाने खेड्यावर येऊन मिरापूरकर सर हे विद्यार्थ्यांना मोफत शिकवणी वर्ग देत आहे आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा दररोज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. सावली, सासताबाद, तरोडा, माडगाव या गावातून विद्यार्थी तरोडा येथील शाळेत पोहोचतात. ज्यांना गणित शिकायचं आहे असे विद्यार्थी वर्गात हजर असतात. मिरपूरकर सरांच्या शिकवणीने विद्यार्थी देखील समाधानी होतात. ग्रामीण भागात पैकीच्या पैकी गुण मिळविणारे विद्यार्थी राजेंद्र मिरापूरकर यांच्या वर्गातून उत्तीर्ण झाले आहेत. त्याचाच परिणाम म्हणून विजय गोपाल झडशी, अल्लीपूर, तरोडा येथील विद्यार्थ्यांच्या 10वीच्या गुणात देखील भर पडली. विद्यार्थी शिक्षकांच्या हातून घडतोय याचा आनंद पालकांच्या चेहऱ्यावर झळकायचा आहे. शिक्षकी पेशात आजच्या काळात असा शिक्षक मिळणे कठीणच आहे, पण मिरपूरकर यांच्याकडून जे विद्यार्थी घडताहेत त्यांना मात्र यातून प्रेरणा मिळेल हे निश्चितच. maharashtra TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.